श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण स्वामींचा बोध ऐकणार आहोत. घरातून बाहेर जात असताना आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्या फोटोला, त्या मूर्तीला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही स्वामी महाराजांचं दर्शन घ्या, कारण ती स्वामी माहुली तुम्ही घरी यायची वाट बघत असतात. आपल्या घरी प्रत्येक स्त्रीने असा नियम बनवा की जेव्हा पती ऑफिसला किंवा कामाला जात असतील किंवा मुलगा मुलगी शाळेत कॉलेजला जात असतील किंवा तुम्ही स्वतः ऑफिसला जात असाल किंवा कुठे बाहेर जात असाल तेव्हा स्वामींजवळ थोडा वेळ थांबून स्वामी महाराजांना मुजरा करून, हे स्वामी तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातात भलेही लाखाचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ फक्त आणि फक्त त्या स्वामी महाराजांच्या हातात आहे. म्हणून नक्की नियम बनवा की घरातून बाहेर जात असताना स्वामींचे आशीर्वाद घेऊन नमस्कार करूनच बाहेर जा. सुखरूप घरी याल. श्री स्वामी समर्थ.